दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
नवनिर्वाचित खासदार नारायणराव राणे यांनी कुडाळ येथे पत्रकार परिषद घेऊन मतदारांचे आभार व्यक्त केले. यावेळी आगामी काळात कोकणातील विकास कामांसाठी आपण कटिबद्ध राहणार असल्याचे स्पष्ट केले. कोकणच्या प्रलंबित प्रश्नांना मार्गी लावण्याचा निर्धार खासदार नारायण राणे यांनी केला. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, रणजित देसाई आदी मान्यवर उपस्थित होते. पाहूया काय म्हणाले खासदार नारायणराव राणे.
मी ठरवलं रत्नागिरीसाठी काय करावं हेही मी ठरवलंय. रत्नागिरीचे पाच प्रश्न मी हाती घ्यायचं ठरवलंय. ते आत्ताच सांगतो की नॅशनल हायवेचं काम पूर्ण करावं रत्नागिरीचं लवकरात लवकर, आणि यासाठी लवकरच मी मुख्यमंत्री आणि आमचे रवी चव्हाण यांना भेटणार आहे. रत्नागिरीत पाण्याचा प्रश्न आहे, रोजगार प्रश्न आहे, विमानतळ वाहतूक सुरू करण्याचा आहे आणि चिपळूणमधील पूर परिस्थिती आणि तिथल्या लोकांची मागणी पर्यटनाची, हे साही प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी प्रयत्न करणार. पण मी क्रम दिलाय पाणी, रोजगार, विमानतळ आणि पूर परिस्थिती यावर मी ताबडतोब बैठका लावून मी त्यासंबंधी उपाय लवकरात लवकर हे करणार आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातील सगळ्यात लोकांनी, मतदारांनी मला जे सहकार्य केलं, प्रेमाची आदराची वागणूक दिली, त्याबद्दल मी सर्वांचा अतिशय ऋणी आहे. आणि माझ्या त्याही बरोबर माझे सगळे कार्यकर्ते नेते, जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते यांनी अहोरात्र अहोरात्र काम केलं आणि दादा विजयी व्हावेत असं वारंवार ते म्हणायचे आणि कामही करायचे. हे पाहून मला अनेक वेळा भावनावश व्हायला झालं, पण मला खात्री होती की हेच माझे काम करून मला विजयाकडे नेऊ शकतात. त्या सर्व कार्यकर्त्यांचा मी आभारी आहे आणि त्यांनाही धन्यवाद देतो. त्यांच्यासाठी दीर्घ आयुष्याची प्रार्थना करतो. लोकसभेची निवडणूक संपली आहे आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून मी विजयी झालेलो आहे हे आपल्याला माहीत आहे. मी प्रथम देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचं अभिनंदन करतो की त्यांनी तिसऱ्यांदा भारत देशाचं पंतप्रधान पद मिळवलं आणि ते पंतप्रधान झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. मला त्यांच्याबद्दल गर्व वाटतो असं मला म्हणायचं आहे. मला उमेदवारी मिळण्यासाठी माननीय पंतप्रधान माननीय अमित शाह यांच्यामुळे लोकसभेची रत्नागिरी सिंधुदुर्गची उमेदवारी मिळाली, त्याबद्दलही त्यांचे मी आभार मानतो. या मतदारसंघात उमेदवारी मिळाल्यानंतर मला या निवडणुकीत ज्यांच्यामुळे विजय मिळाला ते प्रथम माझे मतदार, या मतदारसंघातील मतदार रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या सर्व मतदारांनी मला जे मतदान केलं आणि विजयी केलं त्याबद्दल माझ्या मतदारांचे मी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. सगळ्या मतदारांना दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्याची प्रार्थना मी रामेश्वराकडे करतो. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचे सर्व नेते मंडळी, त्यामध्ये जिल्हाध्यक्ष रत्नागिरी राजेश सावंत, सिंधुदुर्गाचे सन्माननीय प्रभाकर सावंत, त्याचप्रमाणे आमदार आणि मंत्री उदय सामंत, सन्माननीय दीपक केसरकर मंत्री, शेखर निकम, सदानंद चव्हाण आणि सन्माननीय संदीप कुडतरकर यांचेही मी आभार मानतो. त्यांनी माझ्या निवडणुकीसाठी दिवस रात्र पर-, परिश्रम केले आणि मला भरघोस मतदान मिळण्यासाठी प्रयत्न केले. <clears throat> या सगळ्यांचाही मी अतिशय ऋणी आहे.
या मतदारसंघातील मतदारांनी माई मला प्रेमही केलं आतापर्यंत आणि विश्वासही दिलेला आहे. आणि या विश्वासापुढे मला माझा आत्मविश्वास वाढल्याने सुरुवातीपासून मला वाटत होतं की मी या मतदारसंघात यावेळी निवडून येणार याची मला खात्री होती. आणि त्याप्रमाणे पक्षाने आणि त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण यांच्या सहकार्यामुळे मला उमेदवारी मिळाली आणि त्यांचं सहकार्य चांगल्या प्रकारे मिळालं, त्यांचाही मी ऋणी आहे. हा विजय जो आहे हा जनतेचा विजय आहे, मी मात्र निमित्त आहे असं मी तुम्हाला सांगेन. आणि म्हणून या सर्वांचे मी आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे निलेश आणि नितेश या दोघांनी जरी माझे मुलगे असले तरी दिवस रात्र मी कमी फिरलो, पण माझ्यापेक्षा दिवस रात्र या दोघांनी फार मेहनत घेतली. माझ्या पत्नीने अनेक सभा बैठका केल्या आणि म्हणून मी या तिघांचेही आभार मानतो. या तिघांचाही माझ्या विजयामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा आहे हेही मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. पत्रकार मित्र, या दोन्ही जिल्ह्यातील सिंधुदुर्ग रत्नागिरीतील सर्व पत्रकारांनी ज्या काय बातम्या दिल्या, जे काय मला प्रसिद्धी दिली, माझ्या विजयाला हातभार लावला आणि ज्यांनी लावला नाही त्या दोघांनाही दोघांचे मी आभार व्यक्त करतो. या दोघांनाही मी धन्यवाद देतो. माझ्या विरोधक माझे विरोधक आहेत, पुष्कळ टीका केली, पुष्कळ टीका केली आणि टीकेमध्ये अनेक डायलॉग मारले. माझी उमेदवारी जाहीर झाली तेव्हा म्हणाले बरं झालं, माझी खासदार म्हणाले बरं झालं, माझं काम हलकं झालं. आता कोण हलकं झालं त्यांचा प्रत्यय आला असेल. हे हलका करायचं काम मी करतो आणि ते केलं, पण मला त्यांच्याबद्दल काय म्हणायचे नाहीये. त्यांनाही दीर्घ आयुष्य लाभो अशी मी प्रार्थना करतो. माझा या मतदारसंघात प्रचाराच्या वेळेला अन्य वेळेला मी फार संयमी वागलो, माझ्या स्वभावाच्या विरोधात वागलो, पण याचा मला फायदाच झाला, तोटा काही झाला नाही. सगळ्यांची अपेक्षा बरीच होती, बरेच प्रयत्न करत होते, पण त्यांच्या प्रयत्नाला यश आले नाही आणि माझा विजय मिळाला. मी आता खासदार आहे.
Number one Nirdhar news, Kudal.